Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम स्वादिष्ट मोमोज, अगदी बाजारासारखे. हवामान थंड असो वा गरम असो, मोमो खायची मजा काही वेगळीच. घरच्या घरीच बनवा हॉटेलसारखे चविष्ट मोमोज आणि मोमोज खाणाऱ्यांकडून फुल मार्क्स मिळवा. गरमागरम मोमोची प्लेट आणि त्याच्यासोबत चटकदार सॉस एक नंबर लागतो. घरच्या घरी मोमोज बनवणे खरं तर खूप सोपं आहे, फक्त थोडं प्रेम आणि थोडी तयारी लागते. ही रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला हिरवागार कोबी घ्यायचा आहे. कोवळा कोबी घेणार आहोत आपण. हा कोबी आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे आणि गाजर घ्यायचे आहेत. जेवढ्या तुम्ही भाज्या घेणार आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला पनीर घ्यायचं आहे. मोमोची संपूर्ण चव भाज्यांवर अवलंबून असते. आता ह्या भाज्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता आणि लहान मुलांना ज्या भाज्या आवडत नाही त्या भाज्या टाकून तुम्ही सुंदर मोमोज बनवू शकता. त्याच्यामुळे लहान मुलं आवडीने मोमोज खातील आणि त्यांच्या पोटात पोषण तत्वेसुद्धा जातील. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजारात मिळणारे मोमोज तुम्हाला माहीत असतील, पण घरचे मोमोज जास्त हेल्दी आणि टेस्टी असतात. जर तुम्हाला फूड बिझनेस सुरू करायचा वि विचार असेल मग हे गरमागरम स्वादिष्ट मोमोज तुमच्यासाठीच. मोमोज खाण्यासाठी आता तुम्हाला कोणत्याही स्टॉल किंवा रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. घरच्या घरीच बनवा स्वादिष्ट मोमोज. आता आपल्याला कोबी बारीक कापून घ्यायचा आहे. मोमोज बनवण्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स सांगते, त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर रेस्टॉरंट आणि स्टॉल्समध्ये जसे मोमोज मिळतात तसेच मोमोज बनतील. पहिली टिप्स आहे, मोमोज बनवताना पीठ मऊ आणि लवचिक मळायचं आहे, म्हणजे मोमोज कोरडे होत नाही आणि छान बनतात. छान आपला कोबी बारीक कापून झाला आहे. तुम्ही अशा रीतीने कोबी कापा, म्हणजे कोबी कापताना तुमचे हातसुद्धा दुखणार नाहीत. दुसरी टिप्स आहे, जास्त कडक पीठ झालं तर मोमोज कोरडे लागतील, त्यामुळे पीठ आपल्याला काय करायचं आहे, मऊसर ठेवायचं आहे. मोमोज बनवताना मी गाजर आणि कोबी वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता किंवा चिकन, पनीर, मशरूम वापरू शकता. आता आपल्याला गाजर कापून घ्यायचा आहे.
मसाल्यांमध्ये फक्त मी मिरी पावडर वापरणार आहे, म्हणजे मसाले साधे ठेवले म्हणजे मोमोजच्या आतून जबरदस्त स्वादिष्ट चव येईल. मोमोज बनवताना सगळ्यात मजेदार भाग म्हणजेच मोमोजला आकार देणं. शेप बनवणं थोडं प्रॅक्टिस लागणारं काम आहे, पण एकदा हात बसला की मोमोज बनवायला मज्जा येते. अशा प्रकारे आपण गाजर कापून घेणार आहोत. मस्त आपल्याला अशा प्रकारे गाजर कापून घ्यायचा आहे. घरगुती मोमोज बनवण्याचे अनेक फायदे आहेत. घरी केलेले मोमोजमध्ये तुम्ही स्वच्छ भाज्या, पीठ आणि मसाले वापरता, त्यामुळे बाजारपेठेतील तेलकट किंवा जुने साहित्य टळले जाते. दुसरा फायदा आहे, घरात मोमोज वाफेवर शिजवल्यामुळे तेल कमी लागते, त्यामुळे पचन हलके होते. आणि मोमोजमध्ये भरण्यासाठी हवे ते पदार्थ, भाज्या, पनीर, चिकन वापरता येतात आणि त्यामुळे मसाले आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करता येतात. म्हणून तुम्ही हे मोमोज घरीच बनवत जा. घरी बनवलेल्या मोमोजमध्ये भरपूर भाज्या वापरल्यास फायबर, जीवनसत्व आणि खनिजे मिळतात, त्यामुळे शरीरासाठी चांगले असते. जास्त फ्रेश चव घरचे मोमोज लगेच बनवून खाल्ल्यामुळे त्यांची चव ताजी आणि हलकी असते. त्यामुळे तुम्ही घरीच मोमोज करत जा, त्याच्यामुळे खूप सारे तुम्हाला फायदे होतील. आणि घरच्या मोमोजमध्ये रासायनिक पदार्थ नसतात. बाजारातील मोमोजमध्ये काही वेळा प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर असतो, पण घरगुती मोमोजमध्ये ते नसतात. त्यामुळे घरगुती मोमोज खा. आता आपल्याला पनीरसुद्धा अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बाहेरचे मोमोज खातात त्याच्यात अजिनोमोटो असतो, तो शरीराला चांगला नसतो, म्हणून तुम्ही घरी अशा प्रकारे झटपट मोमोज बनवा. आणि आपण जेव्हा घरी मोमोज बनवतो तेव्हा भाज्या जास्त टाकतो. लहान मुलांना भाज्या आवडत नाही तरी त्या भाज्या तुम्ही मोमोजमध्ये टाका, लहान मुलं आवडीने खातील. आणि बऱ्याच वेळा काय होते, बाहेरचे मोमोज खाल्ले तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, कारण ते जळलेल्या तेलामध्ये फ्राय केले जातात. पनीरसुद्धा छान आपण बारीक करून घेणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर हे सर्व विनामूल्य आहे.
पनीरसुद्धा छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि मोमोज बनवताना सर्वात महत्त्वाची टिप्स फॉलो करायची आहे ती म्हणजे सगळ्या भाज्या आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही भाज्या बारीक कापाल तेवढी मोमोजला चव भन्नाट येईल. आता नऊशे सबस्क्रायबरचा पल्ला पार झाला आहे. हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी थोडेच बाकीत आहेत. तुम्हा सर्वांचे प्रेमाने आणि सपोर्टने लवकर पूर्ण होतील, तर तुम्ही मला साथ द्या. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. माझ्या रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. आणि thank you so much मला इथपर्यंत पोचवण्यासाठी साथ दिली. छान आपल्याला सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. कोबी, गाजर, पनीर छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल किती मी भाज्या बारीक कापून घेतल्या आहेत. संपूर्ण चव ही भाज्यांवर अवलंबून असते. तुम्ही याच्यामध्ये फरसबीसुद्धा घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. मला आवडत नाही म्हणून मी फरसबी किंवा इतर भाज्या स्किप केल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही मोमोज बनवून बघा, बाहेरचे मोमोज खायला विसराल. आता आपल्याला छान लसूण सोलून घ्यायचा आहे. लसूणचा आपल्याला भरपूर वापर करायचा आहे. तुम्हाला फूड बिझनेस करायचा असेल, फूड बिझनेससाठी आयडिया शोधत असाल तर हा मोमोजचा स्टॉल तुम्ही लावू शकता. कमी खर्चामध्ये जास्त नफा तुम्हाला होईल. मी तुमच्या भवितव्याचा विचार करते. आपला मराठी माणूस पुढे जावा अशी माझी इच्छा आहे. म्हणून जे फूड बिझनेस करायची आयडिया शोधत असाल तर हा फूड बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि एका मराठी माणसानेच आपल्या मराठी माणसाला साथ दिली पाहिजे. म्हणून जे लोक फूड बिझनेससाठी आयडिया शोधत असाल त्यांनी मोमोचा फूड बिझनेस टाकू शकता. आता आपल्याला अद्रक, लसूण, मिरची सुद्धा छान बारीक करून घ्यायची आहे. मी त्याच चॉपिंग मशीनमध्ये हे सर्व बारीक करून घेणार आहे. आता मी लसूण टाकला आहे. तुम्ही बघू शकता लसूण मी भरपूर घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक टाकायचं आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही हे मोमोज लहान मुलांना देणार असाल तर हिरवी मिरची स्किप करू शकता.
छान आपलं बारीक करून झालं आहे. ते सुद्धा ते आपल्याला भाज्या आपण ज्या बारीक कापून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला मिरी पावडर बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी मिरीचे दाणे घेतले आहेत आणि मिक्सरमध्ये छान वाटून घेतलं आहे. तुमच्या घरी जर मिरी पावडर असेल तर तुम्ही नका बनवू, ती मिरी पावडर आपल्याला नंतर टाकायची आहे. आता आपण त्या भाज्या गॅसवर ठेवल्या आहेत. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मिरी पावडर टाकायची आहे. मिरी पावडर टाकल्यामुळे मोमोज अत्यंत स्वादिष्ट होतात, खूप भन्नाट लागतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे छान परतून घेणार आहोत. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पूर्णपणे भाज्या शिजवून घ्यायच्या नाहीत, या भाज्या थोड्या आपल्याला कच्च्या ठेवायच्या आहेत. तेल थोडं कमी पडलं म्हणून मी पुन्हा तेल टाकलं आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. जर तुमची फूड बिझनेससाठी इच्छा असेल तर तुम्ही मोमोजचा स्टॉल टाकू शकता, खूप नफा मिळतो. तशीच तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला साथ द्याल अशी मी अपेक्षा बाळगते. आता माझी खरी परीक्षा सुरू झाली आहे. नऊशे तीस सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. हजार होण्यासाठी फक्त सत्तर बाकी आहेत. तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना माझ्या रेसिपी शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे महाराष्ट्रातील मराठी मुलगी पुढे जाईल. मी या चॅनलसाठी खूप मेहनत केली आहे. अजून तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. मी नेहमी तुम्हाला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. सगळ्यांचा सपोर्ट, प्रेम, साथ हेच माझं मोठं बळ आहे. तर तुम्ही प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे सर्व विनामूल्य आहे.
तुम्ही सगळे मला सपोर्ट कराल, हजार सबस्क्रायबर पूर्ण कराल अशी मी तुमच्याकडे आशा बाळगते. आता आपल्याला मैदा छान मळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी मैदा घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मस्त मीठ टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही फ्राईड मोमोज बनवत असाल तर हे खूप खुसखुशीत लागण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ हा मैदा छान आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर शरीरासाठी मैदा योग्य वाटत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण मला मैदा आवडतो म्हणून मी मैद्याचे मोमोज बनवायला घेतले आहेत. छान आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा मळून घ्यायचा आहे. आणि हे मोमोजचं पीठ आपल्याला थोडं सैलसर मळायचं आहे, खूप घट्ट मळायचं नाही. जर तुम्ही मैदा घट्ट मळला तर त्याला तडे जाऊ शकतात आणि योग्य आकार येणार नाही, म्हणून थोडं आपण मऊ मळून घेणार आहोत पीठ. थोडं थोडं पाणी टाकून छान आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे. तुम्हाला काहीतरी टेस्टी चटकदार खाण्याची इच्छा होत असेल तर हे मोमोज तुम्ही जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट जबरदस्त रेसिपी आहे. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी फूड बिझनेससाठी बऱ्याचशा आयडिया सांगितल्या आहेत. एक मराठी माणूस पुढे जावा अशी माझी खूप इच्छा आहे. जे पण फूड बिझनेस करण्याची इच्छा असेल, ज्यांची पण इच्छा असेल त्यांनी हा मोमोजचा बिझनेस खरंच सुरू करा. छान आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकीकडे आपल्या छान भाज्या वाफळायला ठेवल्या आहेत. छान आपण हे या भाज्या परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि भाज्या परतताना फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, लो ठेवायची आहे. मोमोजची खरी चव ही उकडण्यावर अवलंबून असते. छान आपल्याला पीठ मळून झालं आहे. आता आपल्याला थोडंसं त्याच्यावर तेल टाकायचं आहे. पुन्हा छान हा गोळा आपण मळून घेणार आहोत.
छान गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्हाला समजत असेल मी किती मऊ गोळा मळून घेतला आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आपल्याला हे पीठ पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं आपण तेल लावणार आहोत. मस्त आपण तेल टाकून पीठ मळलं आहे तेवढेच मोमोज आपले खुसखुशीत होतील. आणि ही मोमोजची रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मी छोटी यूट्यूबर आहे म्हणून मला सपोर्ट करत नाही, तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा छान आपण ही भाजी परतून घेणार आहोत. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन कमी खर्चाच्या सुंदर रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला लगेचच सबस्क्राईब करा. छान आपल्या भाज्या परतून झाल्या आहेत आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहेत हे मोमोज. तर वीस मिनिटानंतर आपण त्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण गुलाबजामुनचे गोळे बनवतो त्याचप्रमाणे ते गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. जे नवीन स्वयंपाक शिकत असतील ते सुद्धा अगदी बनवू शकतील अशी ही साधी सोपी भन्नाट रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जेव्हा तुम्ही हे मोमोज बनवाल तेव्हा मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. सर्व गोळे बनवून आपले झाले आहेत, बघू शकता छान मस्त आपण गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण थोडासा मैदा घेणार आहोत लाटण्यासाठी. तुम्ही तेलावर सुद्धा लाटू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवली आहे आणि त्या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत. एकीकडे आपण हे पाणी उकळत ठेवलं आहे आणि दुसरीकडे छान आपण मोमोज बनवून घेणार आहोत. हे आपल्याला मोमोज स्टीम करण्यासाठी आपण पाणी गरम करून ठेवलं आहे. आता आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो गोल करायचा आहे आणि सुक्या कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे आणि छान आपल्याला गोल आपण ज्याप्रमाणे पुरी लाटतो तसं पुरी लाटून घ्यायची आहे.
आता आपण जी भाजी बनवली होती ती आपल्याला टाकायची आहे आणि छान मोमोजला आकार द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की मी कशा प्रकारे आकार देते आहे मोमोजला. अशा प्रकारे सुंदर आकार मोमोजला देऊन झाला आहे. पुन्हा छान आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आणि ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे महाराष्ट्रातील मराठी मुलगी पुढे जाईल. पुन्हा छान आपण त्याच्यामध्ये ते सारण भरून घेणार आहोत आणि छान मोमोजला आकार देऊन घेणार आहोत. मस्त आकार देऊन झाला आहे. जेवढा तुम्ही छान आकार द्याल तेवढंच मोमोज खाण्याची इच्छा तुमची वाढेल. मोमोजचा सुगंध घरभर दरवळला आहे. पुन्हा मी पुरी बनवून घेतली आहे, त्याच्यामध्ये ते सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व मोमोज आपण बनवून घेणार आहोत. घरगुती मोमोज खूप स्वादिष्ट लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. अशाच प्रकारे सर्व मोमोज आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे घरचे मोमोज आपण ताज्या भाज्या थोड्या ऑइलमध्ये आणि स्वच्छ पद्धतीने बनवले आहेत, त्यामुळे ते बाजारातील मोमोजपेक्षा शरीरासाठी खूप चांगले आहेत. त्यात प्रिझर्वेटिव्ह, जास्त मसाले किंवा अनावश्यक तेल नाही, त्यामुळे चवदार आणि हेल्दी दोन्ही मिळते. अशाच नवनवीन हेल्दी रेसिपीज तुम्हाला विनामूल्य बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा. मोमोज बनवताना सगळ्यात मजेदार भाग म्हणजेच मोमोजला आकार देणं. शेप बनवणं थोडं कसं आहे, प्रॅक्टिसचं काम आहे, पण जेव्हा तुम्ही एक दोन वेळा मोमोज बनवले छान आकार द्यायला लवकर शिकाल. ही मोमोजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. दहा ते बारा मिनिटात मोमोज आरामात शिजतात.
आणि दहा ते बारा मिनिटांमध्ये झटपट तयार होणारी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. आणि हे घरगुती मोमोज खूप हेल्दी असतात. अशाच प्रकारे सर्व मोमोज आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे गरमागरम मोमोज तुम्ही आता पावसाळा सुरू झाला आहे तर जरूर ट्राय करा. थंडगार वातावरण, छान रिमझिम असा पाऊस आणि अशा वातावरणात गरमागरम मोमोज खूप भन्नाट लागतात. छान आपल्याला अशा प्रकारे आकार द्यायचा आहे मोमोजला. आता नऊशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, तर लवकरच हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि अशा सुंदर सुंदर तुम्हाला रेसिपी बघायला मिळू शकतात. मोमोज शिजायला जास्त वेळ लागत नाहीत. मोमोजचा सुगंध घरभर दरवळला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही आकार देऊ शकता. हे मोमोज मस्त आपण स्टीम करून घेणार आहोत. तुम्हाला फ्राईड आवडत असतील तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हीच रेसिपी फॉलो करायची आहे. फक्त गरम तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आम्हाला स्टीम आवडतात म्हणून आम्ही स्टीम बनवले आहेत. तुम्हाला फ्राईड आवडत असतील तर फक्त गरम तेलामध्ये छान आपण परतून घ्यायचे आहेत. आणि हे मोमोज चिली सॉससोबत खूप भारी लागतात. जर तुम्हाला मोमोजचा आकार देता येत नसेल तर तुम्ही करंजीसारखी सुद्धा बनवू शकता. बघू शकता छान मस्त आकार आला आहे मोमोजला. अशा प्रकारे सर्व मोमोज मी बनवून घेतले आहेत. आता त्या चाळणीवर आपल्याला एक एक मोमोज ठेवायचे आहेत आणि छान आपण पंधरा ते वीस मिनिट यांना वाफ देऊन घेणार आहोत. जास्त वाफ द्यायची नाही, नाहीतर मोमोज खूप चिवट होतात आणि चावायला त्रास होतो. मोमोजचा सुगंध घरभर पसरायला लागला की समजून जायचं मोमोज खाण्यासाठी तयार झाले आहेत.
दहा मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे आणि तुम्ही बघू शकता गरमागरम मोमोज खाण्यासाठी तयार झाले आहेत. आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ते मोमोज. छान जबरदस्त झाले आहेत मोमोज. हे मोमोज तुम्ही गरमागरम असताना सर्व करा. गरमागरम मोमोज चिली सॉससोबत खाल्ले तर स्वर्गीय चव लागते. तुमच्या आवडीनुसार सूपसोबतही सर्व करू शकता. घरचे मोमोज जबरदस्त लागतात. ही मोमोजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. हे स्टीम मोमोज तुम्ही चिली सॉस किंवा शेजवान चटणीसोबत खा, खूप भारी लागतात. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्ही बनवली तर मला कमेंट्स करायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.